नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत.
जय महाराष्ट्र, जय महाविकास आघाडी. आज आम्ही मावळ तालुक्यामध्ये फिरत असताना मावळ तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी लोकांच्या अडचणी आहेत त्या अडचणी आम्ही कागदावरती घेतलेल्या आहेत. भले आता तुम्ही म्हणाल की 10 वर्ष तुमची सत्ता होती, परंतु गद्दारांची सत्ता ही आमच्या लक्षात आली नाही, कारण ज्यांनी गद्दारी करायची त्यांनी आमच्या जनतेला कामापासून वंचित ठेवलेलं होतं. आमच्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा कधी फंडिंग दिलं नाही की त्या भागाचं काम केलं नाही, अशी परिस्थिती आमच्यावर होती. त्यामुळे ते समाजाला काही देऊ शकत नाही. आत्ता पवार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आमची नाळ जी आहे ती जनतेशी आहे. आम्ही 80% समाजकार्य आणि 20% राजकारण करतो आणि ती साहेबांची शिकवण होती. आता साहेबांच्या शिकवणीप्रमाणे आम्ही काम करत असताना आम्हाला आज 104 ग्रामपंचायत आहेत, 217 वाड्या आहेत या तालुक्यामध्ये. असा भाग नाही आहे की आम्ही त्या वाड्यांमध्ये जाऊन कुठं भेटलो नाही, पाहिलं नाही. ज्या ज्या ठिकाणी आम्ही गेलो त्या त्या ठिकाणी आम्हाला फक्त तक्रारी आल्या की खासदार पाहिला नाही. मग जर खासदार पाहिला नसेल तर मग आता आम्ही त्यांना सांगितलं की ठीक आहे की ज्यांनी 2 वर्षापूर्वी गद्दारी केली ते तुम्हाला भेटले नाहीत, मग आता साहेबांनी तुम्हाला एक चांगला स्वच्छ चारित्र्यवान उमेदवार दिलेला आहे, मग त्या उमेदवाराच्या संदर्भात तुमचं काय मत आहे? तर जो माणूस आमच्याकडे कधी बघत नव्हता अशी माणसं शेतावरून येऊन आम्हाला सांगतायत की आता तुम्ही मात्र साहेबांनी माणूस आम्हाला असा दिलाय, संयमी, शांत विचाराचा आणि काम करणारा आणि नात्यागोत्याचा असा माणूस दिलाय की तो भविष्यामध्ये चांगलं काम करू शकतो. त्यांनी पिंपरी चिंचवडमध्ये अतिशय उत्तम काम केलेलं आहे, ते महापौर असताना काम केलेलं आहे आणि कधीही उर्मटपणा त्यांच्या अंगामध्ये नाही. छोट्यातल्या छोट्या कार्यकर्त्याच्या हाताला धरून काम करणारा आमचा हा संजोग वाघेरे सारखा एक उमेदवार आम्हाला दिलेला आहे. आम्ही शिवसैनिक आम्हाला स्वतःला भाग्यवान समजतो आणि आम्ही जे काय काम करतोय, जे चिकाटीने काम करतोय, आम्हाला काय मिळालं आणि नाही मिळालं त्याच्यापेक्षा आम्ही काम का करतो तर ते साहेबांचे शब्द आमच्या कानामध्ये आहेत. शेवटच्या सभेचे शब्द होते की उद्धवला आणि आदित्यला सांभाळा, हे शिवसैनिकांकडनं साहेबांची मागणी होती, ही नेत्यांकडे मागणी होती आणि सगळ्यांनी त्या पद्धतीने त्यांना सांभाळण्याचं काम केलं. आणि ते काम करत असताना ज्याला स्वार्थ आहे, ज्याच्या मागे स्वतःला प्रॉपर्टी दाखवायची कुठं असे प्रश्न पडले, अशी माणसं ईडी आणि बीडीच्या मागे निघून गेली. आणि आम्हाला जरी पोकळीस ठेवला असेल तरी जो स्वतःपुरता गेलाय तो गेलाय, आमचा शिवसैनिक जागेवर आहे.
शिवसैनिक कुठं हललेला नाही आणि तो साहेबांच्या विचाराचा असल्यामुळं तो हलू शकत नाही. आणि यावेळेसचा आमचा उमेदवार हा निश्चित विजय होणार आणि आमची मशाल या मावळ तालुक्यामध्ये झंझावाताने दिल्लीमध्ये जाणार, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि तुम्ही जो कामाचा प्रश्न विचारला, आम्ही सातत्याने जनतेच्या कामात आहे. कुणाला लाईट पाहिजे, शेतकऱ्याला लाईट पाहिजे, कुणाला रस्त्याची मागणी आहे, कुणाला काय असेल तर आम्ही आंदोलन करून हे त्यांच्याकडनं खेचून आणण्याचं सरकारी यंत्रणा का होईना पण ती खेचून आणून आम्ही करून देतो. आणि उद्या आमच्या विचाराचा खासदार जर झाला तर त्या ठिकाणी आम्ही लोकांच्या प्रश्नाला कुठेही आड जाणार नाही. आमच्या अगोदर पहिलं त्यांचं काम आम्ही करून घेऊ, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.